माझी राधा आहे ग ती, माझी राधा आहे.
ते नाहीये रस प्यायला ये म्हणलं माय.
ए राधे, ए राधे, इकडे इकडे इकडे.
काय ना मुया
हे दुधाच्या बाजारामध्ये मुलाचं काय काम आहे?
तोंडाला पाहिजे ना, जेवणाच्या टायमाला कसं काय मुया मागत?
ए, मी नव्हतो, चल निघ माग.
हा मी न होतो निक माग.
ए वेडी बावरट, चल निघ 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 निघ.
हा रेडी पावडर निक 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 आला तोंडाला कंडोम लावून,
काय बोलली?
पावडर लावून पावडर लावून
पावडर बोलायचं शिस्तीमध्ये. निघ माग, निघ लवकर.
हा शिस्त माझे. कुठे आगो कुठे आगो कुठे आगो
ए वेडी मावशी, तुला ते बोलली का?
मग काय झालं बोंबलायला?
अगे मावशी बोलली. ए मावशी, हे बाबाची माझी बोलत नाही, पळत नाही, घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बसणं नाही.
हा
आलं आलं हाताला धरलं, धरलं तर धरलं, बघ ना किती जोरात जोरात लागतंय.
दाबू दे ना, तुझी पण हाऊस होते, त्याचे पण हाऊस होते ना.
ए नालायक, माझी हौस नाही होते. अगं मला लई त्रास होतो, हा सोडायचं सांग ना.
ए बाबा ए, कुठून आला काय आला?
काय का?
ओळख नाही पाळख नाही, घेणं नाही देणं नाही, उठणं नाही बटणं नाही, हे नाही ते ओळख नाही परिचय.
हे हे नाही ते म्हणजे काय ग?
त्या मुलीचा हात धरला परंतु चुकीच्या जागेवर धरला. त्या मुलीचा हात सोड, मी सांगते त्या ठिकाणी धर.
तुझ्या वर्षावरती हात सोडू?
सोड.
हा घे, सोडला सोडला.
सोडला अंधार तुला कातड्याचा आहे ना काय चामड्याचा दिसतो का तुले?
काय धरायला लावते ग? ए मावशी, कुठे निघालात?
बाजाराला
कुठे निघालात?
बाजाराला आमच्या नवऱ्याच्या.
कोणाच्या हुकमाने? अरे तुमच्या नवऱ्याचा डबल नवरा ह्या ठिकाणी उभा आहे ग.
फटाका फुटी राहणार
मावशी, आता खरं सांग, नवऱ्याचा नवरा डबल नवरा नात्याला कोण आला बा?
ही धडा
तुला काही जरा दिसतो का मी?
तो काही धडा आहे का बा? तो प्युअर छक्का आहे ना बा.
एकच असताना ते मूर्ख खरंच मला ओळखलं नाही.
तुला वर खायला काही कंपाळी बोलले
अगं वेडी आहेस, वेडी आहेस तू.
मग मी येडे ना लोकांना दगड मारती.
ए तुला सांगतो मी कोण आहे, आज कुणाला सांगू नको.
मात्र सहा नंबर आहे का?
सहा नंबर दिसतो, सहा नंबर दिसतो तुला.
का उरला पण
जवळ आहे. अगं मी देव आहे, देव देव.
कोणी भाऊ तो देव आहे.
हो.
और माया सापड माकरू देव बापा पत्थर और माया असं काय कर बा करते बा, हातात घेत ते घेत डायरेक्ट काढून
ए, अरे, माणूस त्याला धक्का लागला, मला काय माहिती पडून जाईल.
असा धक्का लावणी लगेच पडतं नाही
ए, मावशी, असं कोणी उठाल सुटाव देव बनाव, कोणी पण उठाल सुटाव देव बनाव. हे गोकुळात कशी चालेल का?
पाय ना. हा
मावशी, काल आपण कुंजवनामध्ये देव बघितले, ते देव किती सुंदर होते.
ते देव कसे होते कसे होते पाय ना, याच्याजवळ तीस रुपये बी नाही दाढी करायला.
आणि हा देव कसा आहे झाडाला वाकड्या?
दुरी पेटचा सदरा घाली सणाला पुढे म्हणतो मी देव आहे देव. हा कसे होते?
मावशी, ते देव कसे होते? काळे सावळ्या रंगाचे, नाक नालायक, काळे सावळ्या रंगाचे.
कावड्या कावड्या रंगाचे, हा काळ्या सावळ्या रंगाचे विटा फोडत होता.
विटेवरती उभे. काय विटेवरती उभे, पाठीवरती हात, सगळीकडे नालायक.
हा विटेवर उभे, कटेवर हात, जागा
बरोबर.
ए, तोंड मोत्याचा तुरा मला पण शोभणार ग.
शोभणारे भाऊ येण्याचा दार
मग मला काय शोभेल? गेल्याचं दार काही पण बोलते का मूर्ख?
तुला काय
ए, तुझ्या मुलींना सांगा आपले हात जोडा.
पोरी भाऊ आता जोडा.
जोडले, आता करू सुरुवात.
हा भाऊ थांब रे भाऊ, तू सुरू करायचं आहे ना, तिकून जाऊ दे भाऊ.
काय झालं ग? हो, तिकड ना.
नाही दोन नंबर कडून, दोन नंबर
हा, एक नंबरला काय झालं ग? राधिका आहे ती.
नाही ना, ती जास्ती नाजूक आहे.
अगं वेडी आहे का तू? माझी राधा आहे का ती? माझी राधा आहे.
नाही ना ते नाहीये. रस प्यायला ये म्हणलं माय.
ए राधे, ए राधे, इकडे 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 इकडून ये. हे बघ, माझी राधा आहे ना तू? हे बघ बघ मावशी, माझी राधा आहे.
राधा नाही ना,
मग काय आहे? राधा नाही तर मग कोण आहे?
रस प्यायला ये म्हणलं माय.
ए, तिकडनं का नको सुरू करू ग?
दोन नंबर कडून जाऊ दे. तिकडून ओरिजिनल माल इकडे गड्डे कुठे पडेल रोडी, तिकडे जाशील तर हवा खाशी, इकडे फरक पडशील.
तोंडावर थुकडवते. ए, मी माझी ओळख सांगतो, थुकडवते का मूर्ख? हा, माझी ओळख ऐक. वसुदेव सुतं देव कंसाचारुवर्धन, वसुदेव सुतं देव कंसाचारुवर्धन, देवकी परमानंदन, कृष्ण वंदे.
जगद्गुरु बोला पुंडलिक गौरदास श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, ज्ञानेश्वरी बाबा की जय, साई बाबा की जय, कोणी बाबा की जय, गजानन बाबा की जय, सरस्वती माता की जय. बोला बरी आई की, पवन पुत्र हनुमान महाराज की.